ही निवडणूक अस्मितेची आहे. अरे, चार निवडणुका निष्ठेच्या आणि एक निवडणूक गद्दारीची. आपल्या मनाशी आणि मताशी गद्दारी करणाऱ्या गद्दाराला धडा शिकवायला साहेब येत आहेत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात शरद पवार साहेबांचं स्वागत करायचं आहे. लवकरच त्यांचं या सभेच्या ठिकाणी आगमन होणार आहे. माझी समोर असलेल्या माझ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, जेव्हा परिवर्तनाची लाट येते तेव्हा ती लाट काय असते? ती सर्वसामान्य जनता जेव्हा निवडणूक हातात घेते तेव्हा ते चित्र काय असते ते या गर्दीवरून तुम्ही जनतेला दाखवावं. आमच्या कांद्याच्या रसात शरद पवार साहेब आहेत, आमच्या प्रत्येकाच्या मनात आणि मतात शरद पवार साहेब आहेत. मी आदरणीय मोहनजी गांगुर्डे यांना विनंती करतो.